आरोपी सोबतची पार्टी पोलिसांच्या अंगलट येणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण पोलीस आयुक्तांसमोर आज कारवाईचा अहवाल सादर होणार आहे. पोलीस आयुक्तांच्या कारवाईकडे आता लक्ष असणार आहे. पोलीस आयुक्तांना आज कारवाईचा अहवाल सादर केला जाणार आहे, तर पोलीस आयुक्त काय कारवाई करतात याकडे लक्ष असणार आहे. न्यायालयीन कामकाज आटोपल्यानंतर गुन्हेगारांना कारागृहात नेताना 4 पोलिसांनी आरोपी सोबत पार्टी केल्याचं समोर आलं होतं, उघडकीस आलं होतं आणि या प्रकरणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलिसांचं पथक पाठवून खात्री केली असता उघडकीस आलेलं आहे. त्याचबरोबर या प्रकरणी कैदी पार्टीचे अंमलदार पद्मसिंग राऊळ, दीपक जठार, विकी चव्हाण, त्याचबरोबर गोरख गवळी हे 4 पोलीस आरोपी सोबत पार्टी करतानाचं आढळून आलं होतं. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या नाशिक जेलमध्ये असलेल्या कैद्यांना न्यायालयात आणण्यात आलं कामकाजासाठी आणि न्यायालयातून कारागृहामध्ये जात असताना Nashik Police 4 कर्मचारी हे या कैद्यांसोबत पार्टी केली. अशा पद्धतीचं हे सगळं धक्कादायक घटना घडलेली होती. या सगळ्या घटनेनंतर Nashik Police आयुक्तांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेले होते. आता ती चौकशी संपलेली आहे. आज या सगळ्या प्रकरणामध्ये अहवाल जो आहे तो Nashik Police आयुक्तांना सादर केला जाणार आहे. या सगळ्या संदर्भात आयुक्त आता काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.